नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बेस ना? मी पण एकदम टकाटक. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एकदम इम्पॉर्टंट पॉईंट सांगणार आहे. तसं तर आपला प्रत्येक व्हिडिओमध्ये एकदम इम्पॉर्टंट पॉईंट होतो, जेणेकरून तुमचा चॅनल जो आहे तो लवकर ग्रो होईल. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगतो की जिद्दी युट्युबर कसं बनायचं. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला दोन यूट्यूबरांचं उदाहरण देणार आहे. त्यामध्ये एक जो यूट्यूबर कशा पद्धतीने काम करतो आणि दुसरा जो यूट्यूबर आहे तो कशा पद्धतीने काम करतो. तर तुम्हाला कोणत्या पद्धतीने काम करायचं आहे यूट्यूबवर, जेणेकरून तुमचा चॅनल ग्रो होईल. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगतो की दोन यूट्यूबर होते, ते दोन्ही यूट्यूबर नवीनच होते आणि दोन्हीही समजा आपण एक उदाहरण घ्या, दोन्ही यूट्यूबरांनी 2024मध्ये त्यांनी सुरुवात केली. तर मित्रांनो, यूट्यूबवर त्यांनी कोणत्या पद्धतीने काम केले आणि कोणत्या पद्धतीने त्यांचा चॅनल जो आहे तो ग्रो झाला. तर मित्रांनो, आता आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो, एक जो होता तो अजय नावाचा होता, म्हणजे एक यूट्यूबर नवीनच होता पण अजय नावाचा होता आणि दुसरा यूट्यूबर होता तो विजय नावाचा होता. तर दोन्ही यूट्यूबरांनी कोणत्या पद्धतीने काम केले आणि कोणत्या पद्धतीने ते सक्सेस झाले की नाही झाले हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, दोघांचा टार्गेट आपण 6-6 महिन्यांचा धरला. दोघांनी 6-6 महिने काम केले आणि कोणाचा चॅनल चांगल्या पद्धतीने ग्रो झाला आणि कोणाचा चॅनल ग्रो नाही झाला. तर मित्रांनो, अजय जो होता तो त्याचं काम काय होतं की दररोज व्हिडिओ शूट करणं. दोघांचं पण समजा टेकचे चॅनल होते, हां, दोघांचे टेकचे चॅनल होते आणि दोघांनी सुरुवात पहिल्या दिवसापासून केली 2024मध्ये. तर मित्रांनो, दोघांनी सुरुवात केली म्हणजे अजयचं काम कसं काम होतं की त्याचं काम होतं व्हिडिओ शूट करणे. त्याचा व्हिडिओ शूट झाला की व्हिडिओची एडिटिंग करणे, म्हणजे व्हिडिओ शूट करून व्हिडिओची चांगल्या पद्धतीने एडिटिंग, आणि एडिटिंग पण त्याची अजयची जी एडिटिंग होती व्हिडिओची ती एकदम चांगल्या प्रकारची होती. म्हणजे त्याने इतका चांगला एडिटिंग करत होता की एडिटिंग पाहूनच एखाद्याला एकदम मन जे आहे ते खुश होईल, एवढी चांगल्या पद्धतीची एडिटिंग होती. म्हणजे तो आधीपासून त्याच्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीचा टॅलेंट होता आणि त्याचं डोकं पण चांगल्या प्रकारचं चालत होतं. तर मित्रांनो, त्यांनी अजयनी चांगल्या प्रकारची त्याची एडिटिंग होती, मग त्यांनी समजा व्हिडिओ शूट करून एडिटिंग केली आणि एडिटिंग झाल्यावर त्यांनी एकदम ॲट्रॅक्टिव्ह थंबनेल बनवला. फक्त दोन गोष्टी, दुसरं त्यांनी काय केलं मी तुम्हाला पुढं सांगणार आहे. तर मित्रांनो, एडिटिंग झाली आणि दुसरी गोष्ट म्हणजे थंबनेल चांगल्या पद्धतीने त्यांनी बनवला, म्हणजे एकदम ॲट्रॅक्टिव्ह थंबनेल पण त्यांनी बनवला आणि ह्या दोन गोष्टी झाल्या. आणि SEO त्याचा चांगल्या पद्धतीचा नाही होता, म्हणजे SEO फक्त साधारण होता त्याचा, पण एडिटिंग आणि थंबनेल म्हणजे त्याचा जोरदार कंटेंट झाला, एकदम जोरदार कंटेंट म्हणजे एकदम चांगल्या पद्धतीने त्याचा कंटेंट होता. SEO चांगल्या पद्धतीचा नाही होता, फक्त चांगलं त्याने टायटल दिलं आणि डिस्क्रिप्शनमध्ये SEO चांगल्या पद्धतीने केला नाही, म्हणजे ही गोष्ट करत होता. अशाच पद्धतीने तो काम करत होता. मी तुम्हाला SEO चांगलाच करावा असं ह्या पद्धतीने पण सांगत नाही, पण ह्या दोन गोष्टी एडिटिंग आणि थंबनेल आणि बोलण्याची पद्धत त्याची एकदम चांगल्या पद्धतीची होती, म्हणजे चांगल्या पद्धतीने तो बोलण्याची पद्धत त्याची होती आणि त्याला थोडं चांगलं नॉलेज पण होतं, एवढं फक्त होतं. आणि त्यांनी 6 महिने याने अजयने अशा पद्धतीने काम केलं आणि व्हिडिओ त्याचा डेली येत होता आणि दोघांचे पण व्हिडिओ जे होते ते डेली येत होते, एक पण दिवस 6 महिन्यामध्ये एक पण दोघांचे पण गॅप नाही होते. तर मित्रांनो ह्या पद्धतीने अजय काम करत होता. आणि आता दुसरं उदाहरण म्हणजे विजय. विजय ही त्याच पद्धतीने काम करत होता, पण व्हिडिओ अजयचं काम विजयचं काम काय होतं की दररोज तर व्हिडिओ अपलोड करायचाच, पण त्याचे समजा व्हिडिओ शूट झालं, व्हिडिओ शूट करून त्यांनी व्हिडिओ एडिटिंग केली, पण जेवढे जास्त चांगल्या पद्धतीने अजय जो होता तो एडिटिंग करत होता तेवढी चांगल्या पद्धतीची विजयची एडिटिंग नव्हती, म्हणजे साधारण एडिटिंग होती, दुसरं काहीच नाही. आणि त्याची पुढची गोष्ट म्हणजे थंबनेल एकदम त्याचा ॲट्रॅक्टिव्ह, काही काही थंबनेल चांगले होते आणि काही काही ॲट्रॅक्टिव्ह नाही होते, म्हणजे एडिटिंग साधारण होती आणि थंबनेल त्याचं चांगलं, काही थंबनेल चांगले होते आणि काही थंबनेल बेकार होते, म्हणजे चांगले नव्हते. आणि तिसरी गोष्ट म्हणजे विजय काय करत होता की SEO चांगल्या पद्धतीने करत होता, जेणेकरून आपला व्हिडिओ जो आहे तो सर्च इंजिन ऑप्टिमायझेशन सर्चला येईल अशा पद्धतीने त्याचा SEO होता विजयचा, म्हणजे चांगल्या पद्धतीने हो पण काम करत होता, फक्त याची एडिटिंग नाही होती चांगली आणि बोलण्याची पद्धत पण थोडी अडखळायची आणि SEO चांगल्या पद्धतीचा होता. तरीही मित्रांनो दोघांनी पण 6 महिने काम केले आणि 6-6 महिने झाले दोघांचे पण, आणि 6 महिन्याचा दोघांचा रिझल्ट बघला तर मित्रांनो अजयचा जो काम होतं ते अजयच्या चॅनेलवर 1000 सबस्क्रायबर पूर्ण होऊन, म्हणजे दोघांनी झिरोपासून सुरुवात केली होती, तर दोघांचे पण मी तुम्हाला सांगतो की अजयचं जे काम होतं तो चांगल्या पद्धतीचा त्याचा SEO नव्हता, पण बोलण्याची पद्धत आणि व्हिडिओची एडिटिंग बेस्ट होती. आणि दुसरी गोष्ट म्हणजे थंबनेल, दोन गोष्टी, त्याचा कंटेंट पण चांगला होता अजयचा आणि थंबनेल पण चांगल्या पद्धतीचा होता. तर मित्रांनो दोघांचे ह्या पद्धतीचं काम होतं आणि ह्या पद्धतीने अजयचं काम केलं तर अजयच्या जो 1000 सबस्क्रायबर आणि 4000 घंटा वॉच टाईमचं जे क्रायटेरिया आहे ते पूर्ण होऊन त्यांनी चॅनल मोनिटाईज केला 6 महिन्यामध्ये फक्त.
आणि विजयचं जे काम होतं ते एवढं खास नव्हतं, त्याची बोलण्याची पद्धत थोडी अडखळायची, म्हणजे त्याचं व्हिडिओ चांगल्या पद्धतीचे बनत नव्हते, कारण त्याची एडिटिंग पण थोडी बेकार होती, म्हणजे एडिटिंग पण चांगल्या पद्धतीची नव्हती. त्याच्यामुळे त्याचा चॅनल जो आहे ते 1000 जरी त्याचे सबस्क्रायबर पूर्ण झालेत, 1000 विजयचे पण सबस्क्रायबर पूर्ण झालेत, पण 6 महिन्यामध्ये पण त्याचे जे वॉच टाईम होता तो पूर्ण झाला नाही. म्हणजे त्याच्या व्हिडिओवर पण, विजयच्या व्हिडिओवर पण ऑडियन्स येत होते, कारण काही काही थंबनेल चांगल्या पद्धतीचे होते, पण सबस्क्रायबर तर त्याचे पूर्ण झालेत, पण वॉच टाईम पूर्ण झाला नाही. ह्या व्हिडिओवरून मी तुम्हाला एवढं सांगायचं आहे की जर तुमचा थंबनेल चांगल्या पद्धतीचा असेल आणि कंटेंटमध्ये तुमची एडिटिंग चांगली असेल आणि बोलण्याची पद्धत चांगली असेल तर ह्या 3 गोष्टी तुम्हाला कमी वेळामध्ये चांगला ग्रो करू शकतात. आणि विजयची जी पद्धत होती, व्हिडिओमध्ये एडिटिंग पण चांगली नव्हती आणि थंबनेल काही काही चांगले होते आणि काही नव्हते. तर मित्रांनो, SEO जरी चांगला केला पण कंटेंटमध्ये दम नसला तर आपण लवकर ग्रो होऊ शकत नाही. विजय पण ग्रो होईल, पण त्याला 6 महिन्याऐवजी त्याला 1 वर्ष लागेल. आणि अजयचं जे काम आहे ते त्याला 6 महिन्यामध्ये त्यांनी त्याचं यूट्यूबचं क्रायटेरिया पूर्ण करून त्यांनी तो यूट्यूबवर सफल बनला. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हे सांगतो की तुम्हाला जर चांगल्या पद्धतीची एडिटिंग येत असेल आणि बोलण्याची पद्धत चांगली असेल तर तुम्ही यूट्यूबवर खूप लवकर ग्रो करू शकतात. आणि जर तुमची बोलण्याची पद्धत आणि व्हिडिओ एडिटिंग जर चांगली नसली तर तुम्हाला थोडा टाईम लागू शकतो. पण यूट्यूबवर जर तुम्ही डेली काम करत राहिले तर तुम्हाला थोडं लेट होईल, पण तुम्ही सक्सेस व्हाल, फक्त हार मानायचं नाही. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. जय हिंद, वंदे मातरम.